नमस्कार, मी पूजा, परिपूर्ण स्वादमध्ये आपल्या मनापासून स्वागत. आज आपण करणार आहोत मस्त रसरशीत जिलेबी. स्वातंत्र्य दिन व प्रजासत्ताक दिनी आमच्याकडे जिलेबी असतेच असते, मग ती बाजारातून आणलेली असो किंवा घरी केलेली. कोणतीही पूर्वतयारी न करता आपण ही जिलेबी फक्त अर्धा ते पाऊण तासामध्ये करू शकतो. जरी आपण ही जिलेबी इन्स्टंट केलेली असेल तरीही विकतच्या जिलेबी इतकीच ती चवीला भारी लागते. लवकरच गौरी गणपती पण येतील, त्यावेळी तुम्ही नैवेद्यासाठी ही झटपट जिलेबी करू शकता. आपण केलेली जिलेबी बाहेरून मस्त खुसखुशीत आणि आतून अगदी रसरशीत होते. एक जिलेबी खाल्ल्यानंतर अजून खावी वाटते इतकी ही जिलेबी चवीला छान होते. चला तर मग आजच्या रेसिपीला सुरुवात करूया. सुरुवातीला आपण जिलेबीसाठी लागणारा पाक तयार करून घेऊया. त्यासाठी इथं मी गॅसवर कढईमध्ये दीड कप साखर घेतलेली आहे. सगळी साहित्य एकाच भांड्याने मोजून घ्यायची, म्हणजे मग आपलं प्रमाण अजिबात चुकणार नाही. त्यासाठी मेजरिंग कपच हवा असं काही नाही, घरातील कोणतीही एक वाटी घ्यायची आणि तिने सगळं साहित्य मोजून घ्यायचं. आता आपण दीड कप साखर घेतली होती, त्यासाठी मी पाऊण कप पाणी घेतलेलं आहे, म्हणजे साखरेच्या अर्ध पाणी घ्यायचं आहे. पाणी आपण कमी घातलं म्हणजे काय होतं, पाक आपला लवकर शिजला जातो. जर जास्ती पाणी घातलं तर मग पाक जास्ती वेळ शिजवावा लागतो. आता आपण गॅसची फ्लेम मिडियम करून साखर विरघळेपर्यंत असं सतत ढवळत राहूया, म्हणजे मग साखर तळाला चिकटणार नाही. बघा, साखर बऱ्यापैकी विरघळले आणि पाण्याला उकळी पण आलेली आहे. आता आपण यामध्ये बाकी साहित्य घालूया. पाक आपण आता लो टू मीडियम फ्लेमवर शिजवून घ्यायचा आहे. पाणी कमी घातल्यामुळे अगदी चार पाच मिनिटांमध्येच पाक तयार होतो. पाच मी वेलची घेतलेल्या आहेत, आठ ते दहा केशरच्या काड्या घेतलेल्या आहेत आणि दोन चिमूट खायचा पिवळा रंग घेतलेला आहे. तुम्ही केशरी किंवा पिवळा तुमच्या आवडीनुसार रंग घालू शकता. तुम्हाला जर रंग घालायचा नसेल तर तुम्ही हळद घातली तरीही चालेल. आता पुन्हा एक वेळ छान ढवळून घेऊया. अख्खी वेलची मी थोडीशी फोडून यामध्ये घातलेली आहे. पाक उकळताना तिचा फ्लेवर पाकामध्ये अगदी व्यवस्थित उतरला जातो. आता आपण लो मीडियम फ्लेमवर अजून दोन मिनिटं पाक शिजवून घेऊया आणि मग पाक झालाय का चेक करूया. सुरुवातीपासून आत्तापर्यंत जवळपास चार ते पाच मिनिटं मी पाक शिजवून घेतलेला आहे आणि बघा मस्त दाटसर असा पाक दिसतोय. एक थेंब आपण बाजूला प्लेटमध्ये काढून घेऊया. पाच दहा सेकंद गार होऊ द्या आणि मग आपण चेक करूया. तोपर्यंत गॅसची फ्लेम लो करायची आहे, नाहीतर पाक पुढे जाईल. आपल्याला असा चिकट पाक हवा आहे. बघा, तार येते पण ती लगेचच तुटते, अगदी हलकी तार येत आहे. पाक जर कच्चा राहिला, पातळ असेल तर मग जिलेब्या लगेचच मऊ पडतील आणि जर पाक जास्ती दाटसर झाला, एक तारी झाला किंवा त्यापुढे गेला तर तो जिलेबीमध्ये मुरणार नाही आणि मग आपली जिलेबी तशीच कुडकुडीत राहील, आतपर्यंत पाक शोषला जाणार नाही. बघा, आता आपला पाक तयार आहे. गॅस बंद केल्यानंतर यामध्ये एक टीस्पून लिंबूरस घालायचा आहे. लिंबूरस घातल्यामुळे काय होईल, साखर क्रिस्टलाइज होणार नाही. जेव्हा आपण जिलेबी पाकामध्ये बुडवू आणि नंतर ती बाहेर काढू त्यावर साखर जमा होणार नाही. शिवाय पाकाला एक आंबटसर असा स्वाद येईल, म्हणजे जशी जिलेबी आपण विकतची आणतो तसा जिलेबीला स्वाद येईल.
बघा, त्यानंतर इथं मी भांड्यामध्ये एक कप मैदा घेतलेला आहे. मैदा मी चाळून घेतला आहे आणि कप भरून घेताना हलक्या हाताने दाबून भरलेला आहे. यानंतर आपण यामध्ये एक टेबलस्पून साजूक तूप घालूया मोहनासाठी. आणि आता आपण साजूक तूप या मैद्याला व्यवस्थित लावून घेऊया. अगदी हाताने चोळून व्यवस्थित लावायचं. असं आपण मैद्यामध्ये तूप व्यवस्थित मिक्स करून घेतलं, मोहन लावून घेतलं म्हणजे मग आपली जिलेबी मस्त खुसखुशीत होते. पिठाला मोहन व्यवस्थित लावून घेतलेलं आहे. बघा, एक कपासाठी एक टेबलस्पून साजूक तुपाचं मोहन अगदी बरोबर होतं. आता मी त्याच कपने एक कप पाणी घेतलेलं आहे. त्यातलं आधी थोडं पाणी घालूया. पाणी घालताना थोडं थोडं घालायचं आहे. आपण मैदा घेतलेला आहे, मैद्याच्या पटकन गाठी तयार होतात. असं विस्करच्या साहाय्याने मिक्स करून घेतलं म्हणजे शक्यतो गाठी होत नाहीत. पाणी घालताना नेहमी थोडं थोडं घालायचं आहे. कधीकधी पाण्याचा अंदाज चुकतो आणि मग आपलं मिश्रण पटकन पातळ होतं. कमी झालं तर आपण त्यामध्ये थोडं नंतर पाणी घालू शकतो. तुमच्याकडे जर विस्कर नसेल आणि पिठामध्ये गाठी तयार झाल्यात असं वाटत असेल तर तुम्ही हे मिश्रण मिक्सरला लावून देखील छान मिक्स करून घेऊ शकता. थोडं थोडं पाणी घालून मी बघा असं हे मिश्रण तयार करून घेतलेलं आहे. खूप जास्त पातळ केलेलं नाही आहे. बघा, सध्या याची अशी कन्सिस्टन्सी आहे. आता यामध्ये अजिबात पाणी घालायचं नाही आहे, अशी कन्सिस्टन्सी ठेवायची आहे. आणि आता एक दोन मिनिट आपण विस्करच्या साहाय्याने छान फेटून घेऊया, म्हणजे हे पीठ हलकं होईल आणि जर कुठे यामध्ये गाठी असतील तर त्या मोडल्या जातील. बघा, दोन मिनिटं मी पीठ मस्त फेटून घेतलं आणि बघा छान एकजीव झालेला आहे. आता आपण जिलेबी छान फुलून येण्यासाठी एक टीस्पून इनो घालूया. इथं मी लेमन फ्लेवरचं इनो घेतलेलं आहे आणि थोडंसं पाणी घालायचं इनो ॲक्टिवेट होण्यासाठी. आता आपण हे पुन्हा मिक्स करून घेऊया. इनोमुळे जिलेबी बाहेरून मस्त खुसखुशीत होते. इनो घातल्यानंतर खूप जास्त वेळ ढवळत राहायचं नाही आहे. इनो यामध्ये व्यवस्थित मिक्स होईल इतपतच ढवळून घ्यायचं आहे. बघा, इनो घातल्यानंतर या पिठाची अशी कन्सिस्टन्सी आहे. जर तुम्ही जिलेबी पहिल्यांदाच करणार असाल तर हे पीठ इतकंच दाटसर ठेवा. मला थोडंसं घट्ट वाटतंय म्हणून मी एक चमचाभर पाणी यात अजून घालणार आहे. तुम्हाला जर नेहमीची सवय असेल तरच पीठ थोडंसं सैलसर करा. खूप जास्त घट्ट पिठाची पण जिलेबी अगदी व्यवस्थित बनत नाही, ती अशी टपोरी जाडसर बनते. चमचाभर पाणी घातल्यानंतर बघा या पिठाची अगदी व्यवस्थित कन्सिस्टन्सी झालेली आहे. अगदी रिबीन कन्सिस्टन्सीचं आपलं पीठ तयार झालेलं आहे. आता आपण पुढची तयारी करूया. पीठ भिजवायला मी एक कप मैद्यासाठी एक कप पाणी घेतलं होतं, त्यातलं बरोबर पाऊण कप पाणी लागलेलं आहे. तुम्हाला एखादा चमचा कमी अधिक लागू शकतं. इथं मी ग्लासमध्ये पायपिंग बॅग घेतली आहे. तुमच्याकडे जर पायपिंग बॅग नसेल तर तुम्ही घरातील दुधाची पिशवी स्वच्छ धुवून घेऊ शकता, किराणा मालाची चौकोनी पिशवी घेऊ शकता आणि तिने जिलेबी करू शकता. तयार मिश्रण आता आपण या पिशवीमध्ये काढून घेऊया. जर तुम्ही पहिल्यांदाच जिलेबी करणार असाल तर मिश्रण थोडं पिशवीमध्ये कमी ओतायचं, म्हणजे मग आपल्याला तेलामध्ये जिलेबी सोडणं अगदी सोपं होऊन जातं. सगळंच मिश्रण एका वेळी काढून घेतलं तर ते आपल्याला नीट पकडता येत नाही, कारण आपल्याला सवय नसते आणि मग जिलेबीचा आकार बरोबर येत नाही. नंतर आपण ही पायपिंग बॅग काढून घ्यायची आणि वरून रबरने घट्ट बांधून घ्यायची, म्हणजे मिश्रण बाहेर येणार नाही. आणि मग पिशवीचं पुढचं टोक अगदी थोडंसं कापून घ्यायचं आहे, खूप जास्त नाही.
बघा, इतक्या जाडीची आपण पिशवी कापून घ्यायची आहे, खूप जास्त जाड कापायची नाही आहे. इथे जरी तुम्हाला हे पीठ पसरलेलं दिसत असेल तरी तेलात ते व्यवस्थित आकार घेतं. इथं मी पसरट पॅन घेतला आणि त्यामध्ये मी अर्धा ते पाऊण इंच इतकंच तेल घातलेलं आहे. आता आपण तयार जिलेबीच्या मिश्रणातलं थोडंसं मिश्रण यात टाकायचं. बघा, टाकल्यानंतर अगदी ते पटकन वर आलं, इतकं तेल आपण तापवून घ्यायचं आहे. आणि आता आपण यामध्ये जिलेबी काढून घेऊया. बघा, मिश्रण तेलात घातल्यानंतर लगेचच फुलून वर येतंय आणि मग आपली जिलेबी व्यवस्थित आकार घेते. अगदी विकतच्या जिलेबीसारखाच मस्त आकार आलेला आहे. अगदी गोल चक्रासारखी जिलेबी झालेली नाही आहे. विकतच्या पण अशाच आकारामध्ये जिलेब्या मिळतात. बघा, पटकन फुलून वर आलेली आहे. जर तेल कमी तापलेलं असेल तर जिलेबी फुलणार नाही, ती चपटी बनेल आणि जर खूप जास्ती गरम असेल तर जिलेबी लवकरच लालसर होईल. जिलेबी तेलात सोडल्यानंतर आकार घेतल्यानंतर गॅसची फ्लेम लो टू मीडियम करायची आहे आणि जिलेबी हलक्या सोनेरी रंगावर छान तळून घ्यायची आहे. अगदी एक दीड मिनिटांमध्ये जिलेब्या छान व्यवस्थित तळल्या जातात. जिलेबी तळताना असं पसरट भांडच घ्यायचं आहे, म्हणजे मग जास्ती जिलेबी आपल्याला तळता येतात. आणि तेल पण खूप जास्त घालायचं नाही आहे, अर्धा ते पाऊण इंच इतकंच तेल यामध्ये घालायचं आहे. आता आपण एक एक करून जिलेबी पलटून घेऊया. बघा, तळाकडून मस्त हलका सोनेरी रंग आलेला आहे. आता दुसरी बाजू पण एक पंचवीस ते तीस सेकंद छान भाजून घेऊया. जिलेबी छान तळून झाली की मस्त ती वरून कडक लागते. चमच्याने अशी हलकीशी प्रेस करून बघायची, कुडकुडीत झालेली आहे. आता आपण या जिलेब्या काढून घेऊया. गरम गरम जिलेबी आपण मीडियम गरम पाकामध्ये घालायची आहे. पाक खूप जास्ती गार नसावा आणि खूप जास्ती गरम पण नसावा. मीडियम गरम पाकामध्ये गरम गरम जिलेबी घालायची आहे. पाक जर अगदी थंड झालेला असेल तर पाक जिलेबीमध्ये मुरणार नाही. पाकाचं भांडं मी बाजूलाच बर्नरवर ठेवलेलं आहे, त्यामध्ये गरम गरम जिलेबी घालायची आहे. बघा किती छान दिसतायत. बघा, तेलातून काढल्या काढल्या जिलेबी मी या पाकात घातलेल्या आहेत. पाक चांगला मीडियम गरम आहे, खूप कडकडीत गरम नाही आहे आणि अगदी गार पण नाही आहे. आणि जिलेबी पाकात टाकल्या टाकल्यानंतर अगदी लगेचच त्यामध्ये पाक मुरला जातो. कमीत कमी एक मिनिटभर जिलेबी आपण पाकात ठेवणार आहोत, त्यापेक्षा खूप जास्त वेळ ठेवायची नाही आहे, नाहीतर मग जिलेबी खुसखुशीत न राहता ती लगेचच मऊ पडेल. साधारण मिनिटभर मी जिलेबी पाकात ठेवली होती. अर्ध्या मिनिटानंतर जिलेबीची बाजू पलटून घ्यायची, म्हणजे दोन्ही बाजूनी पाक व्यवस्थित मुरतो. आणि बघा, अगदी जिलेबीला मस्त रंग आलेला आहे पाकाचा, म्हणजे पाक आपल्या जिलेबीमध्ये व्यवस्थित मुरलेला आहे. आणि बघा, जिलेबी अगदी पाकाने मस्त रसरशीत झालेली आहे. अशी मी मोठ्या झाऱ्यावर काढून घेतले, म्हणजे जास्तीचा पाक या झाऱ्यातून निथळला जाईल आणि मग जिलेबी चिकट राहणार नाही. दुसऱ्या वेळची जिलेबी तेलात घालताना पुन्हा तेल चांगलं गरम करून घ्यायचं आणि मगच जिलेबी आपण तेलामध्ये सोडायची आहे. बघा, अगदी छान व्यवस्थित गोलाकार घेत आहे.
जरी आकार थोडासा बिघडला तरी काही हरकत नाही, पण चव मात्र जिलेबीची अप्रतिम येते. एक एक करून आपण सगळ्या जिलेब्या पलटून घेऊया. बघा तळाकडून मस्त रंग आलाय. असा रंग येईपर्यंत आपण जिलेबी तळून घ्यायची. बघा आता आपण जिलेबी एक एक करून काढून घेऊया. जर तुम्हाला वाटत असेल पाक थोडा थंड होतोय तर पुन्हा लो फ्लेमवर एक दोन तीन मिनिटं पाक गरम करून घ्यायचा. मध्यम गरम पाकामध्ये कडकडीत गरम जिलेबी घालायची, म्हणजे पाक छान मुरला जातो. आता आपण या सगळ्या जिलेबी गरम गरम पाकात घालूया. बघा गरम गरम जिलेबी पाकात घातल्यात, मस्त मुरल्या गेलेल्या आहेत. आणि जर पाकात बुडत नसतील तर त्या चमच्याने अशा हलक्या हाताने त्यामध्ये दाबून घ्यायच्या आहेत. किती छान दिसते बघा. मिनिटभराने आपण जिलेबी काढून घेऊया. एक एक करून काढून घ्यायची. दुसरी जिलेबी तळून होईपर्यंत पाक निथळू द्यायचा आणि सगळा पाक निथळल्यावर नंतर तुम्ही हवाबंद डब्यात भरून जिलेबी ठेवू शकता. अगदी दोन दिवस पण मस्त अशीच्या अशी खुसखुशीत राहते. सगळ्या जिलेबी तयार झालेल्या आहेत. एक कप मैद्यामध्ये अगदी ताट भरून आपली जिलेबी तयार झालेली आहे. बघा आकाराने देखील छान झालेले आहेत, दिसायला पण छान झालेल्या आहेत आणि अगदी विकतच्या सारख्याच दिसत आहेत. थोडासा आकार बिघडला काही हरकत नाही. अगदी रंग पण सुरेख आला आणि चवीला तर अप्रतिम झालेल्याच आहेत. आता मी तुम्हाला जिलेबी तोडून दाखवते. बघा किती मस्त कुडकुडीत झालेली आहे, पटकन मोडली आहे आणि पाक पण बघा आतपर्यंत पूर्ण भरलेला आहे. आतून मस्त पोकळ झालेली आहे आणि पाकाने भरलेले आहे. बघा पाहू शकता, अगदी सहज तुटते आहे, कुस्करली. बघा इतकी खुसखुशीत आपली जिलेबी झालेली आहे आणि मस्त पाकाने भरलेली रसरशीत असे आपल्या जिलेब्या तयार आहेत. अशाच पद्धतीने या जिलेब्या तुम्ही घरी नक्की करून बघा. रेसिपी आवडली तर तुमच्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये अवश्य कळवा. माझ्या अशाच नवनवीन रेसिपीजसाठी परिपूर्ण स्वादला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा आणि तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत शेअर करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत. पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.